हरिपाठ पाहिजेच. आणि ज्याचा हरिपाठ आहे त्याचं नावच हरिपाठ आहे, नावच हरिपाठ आहे. पण आम्हाला पाठच करायचं नाही. आम्हाला पाराव गप्पा हाणायला तीन तास आहे. काही काही माणसं देवळातच थांबतात आणि हरिपाठाच्या टायमाला देवळातून निघतात. येळ भर तिथंच उताणे पडेल आणि हरिपाठा टाइम झाला ते म्हणते चला आता ते इवळा येतील आपलं आपलं, ते येतील इवळायला ना त्यांना नाही काम. हे किती नालायक लोक. हरिपाठाला येऊन बसू नका, कानावर जरी पडला तरी मोक्ष आहे, मोक्ष आहे. पण आम्हाला काही गरजच नाही ना. काही काही लोक पहा, देव ज्यांची घरं देवळाजवळ आहे ना त्यांना जर काकडा सुरू झाला ना, काकडा पहाटे, आता सात दिवस काकडा झाला आपला, लागले बा एवढा देवळाजवळ राहा का नाही असं झालं, मग कुठं जातो? भजन कानावर पडणं सुद्धा भाग्यवान राहतं मला. सकाळी लहान मुलाचं रडणं जर कानावर आलं तर त्याच्या इतकं एकही शुभ नाही. लहान मुलाचं रडणं कानावर यावा. आता आपल्यासारख्याच्या घरात का रडून नाही करू नाही. लहान पोरं काही आपण काय करतो महाराज, गाईचा स्पर्श दिवसभरात अंगाला व्हावा, माहिती पाहिजे गावरान गाईचा स्पर्श व्हावा, तिची शेपटी तरी अंगावर उडावी, तिचं गोमूत्र तरी उडावं, तिच्या शेणाचा कण तरी उडावा, नाही तर तिचा स्पर्श तरी व्हावा. पण आम्हाला पैशाच्या घमेंडीमध्ये धर्म बिर्म पाळायला काही गरज नाही राहिली. नाही तर चांगला अभ्यास करा तुम्ही, गावरान गाईचा स्पर्श सुद्धा अंगाला पवित्र आहे, तिचं गोमूत्र सुद्धा पवित्र आहे, गोमूत्र अंगावर जरी उडवलं तरी पवित्र आहे. मग जुनी म्हातारी माणसं उठल्याबरोबर बाई काय करायची, जुनी बाई जुनी बाई पहिली उठल्याबरोबर चूल पेटवायची, पाणी तापायला ठेवायची, ती पहिला चहा करत नव्हती, शेण भरायची. काय बरं? आणि म्हणून त्यांना शुगर नव्हती, त्यांना बीपी नव्हता, त्यांना अटॅक नव्हता, पांढरे पिशी पिशीच नव्हत्या त्यांना. मग जुन्या माणसांना काय व्हायचं, ते गोमूत्र अंगावर पडायचं आणि त्यांची गायीवर श्रद्धा असायची, श्रद्धा, आणि श्रद्धेमुळे त्यांना तो आजार बरा. तुम्ही पहा कोरोनामध्ये काही काही माणसं पहा, ज्यांची गरज होती ना जायची, गेल नाही, आणि ज्यांची गावाला गरज होती थांबले. काही काही माणसं पहा महाराज गरजेचे होते गावात, दहा दहा पाच पाच वर्ष आपल्या गावात तरी गरजच होती, पण ती माणसं गेली. आणि काही दवाखान्यात नेल्यावर आहे ना अख्खं गाव म्हणायचं नाही येणार.
आता ते तिसऱ्या दिवशी आलं, राम राम. हो आले, फक्त हातपाय दुखत आपली बाईक काय नाही झाला बा ठणठणी. म्हणजे देव सुद्धा पहा ज्याची गरज आहे ना, काही माणसं औषध पिऊन नेली नाहीत, नळी घालून आणली ओके. आणि काही माणसं चालू चालू मेली, त्याला प्रारब्ध आहे महाराज, असं काही नाही चालत. नाही नाही प्रारब्ध आहे. त्याला चार गोष्टी सांगतो तुम्हाला, नीट ऐका. चार गोष्टी: अर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. सातव्या अध्यायात भक्ताचे चार प्रकार आहेत: अर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. पण सातवा अध्याय असं सांगतो, चौथियाचे ठाई काही करणेच नाही. माणसाचं मन निर्मळ असेल ना, रोग सुद्धा येत नाही मला, रोग सुद्धा येत नाही. फक्त आपल्याला खरे रोग का असेल? लोक फक्त खरं बोलत नाही, नाही तर आपलं काय निर्मळ नाही. अरे गोळी लागली पाहिजे. हे देवा पांडुरंगा, माय बापा पंढरीनाथा, गाडी नको, बंगला नको, काय करू, माझी एक इच्छा आहे. काय इच्छा आहे? आता ही इच्छा उत्पन्न कुठं झाली याचा थोडा घोटाळा आहे, तेवढा घोटाळा जरा नीट आहे का? ते जरा याच्यात जरा दोन तीन गोष्टी अवघड आहेत याच्यातल्या. तुझं नाव काय ग? हा, शिवनी, ईश्वरी. आता भारी काय का बरं का, इच्छा कुठं आहे तुम्हाला सांगतो. या मुलीचं नाव ईश्वरी आहे. तुझं नाव रे बरे हा कुणाल. आता तुम्ही पटापटा बोलले तरच तुम्हाला इच्छा सापडून देतो. हे याचं नाव कुणाल आहे, हे ठेवलेलं नाव आहे का याचं नाव आहे? पटापटा बोला. ठेवलेलं नाव. पुरावा अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर तीनशे एकोणतीस. उपजलिया बालकाशी, नाम नये तयापाशी, मारिल्या नावे हाका ओ देत उठे. ऐका, हा कुणाल जन्माला आला, याला पहिलं नाव नव्हतं, नव्हतं. बोलायचा पटापटा होता नाही. मग याचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे? बरे खरं आहे का खोटं आहे? पुरुष मंडळी उत्तर द्या पटकन. आपली बायको आपल्यावर प्रेम करते, हे खरं आहे का भ्रम आहे? काय म्हण, अरे हे खरं आहे का भ्रम आहे? अरे भ्रम आहे. आणि तुम्ही मी सगळे कशात आहे? भ्रमात. आपल्याला वाटतं हे, हे नाही हो नाही, काय नाही, हे सगळं चाललंय. नाही नाही, भ्रम आहे भ्रम. चौदा वर्ष राम वनवासाला गेला महिला मंडळ, राम राम राम, तर सीता घेऊन गेला.
इथं चौदा दिवस राम क्वारंटाईन झाला. सीतेनं डोकून नाही पाहिला ग, डोकून नाही पाहिला. उलट लांब बांबून भाकरी लोटी ती, घे घे बांबू काढला तिनं, बांबू लांब बांबू काढला आणि भाकरी लोटायची. राम त्या खोलीत आणि सीता ह्या खोलीत, आणि खिडकीतून डोकून पाहती, झोपलाय का झोपलाय, झोपू दे झोपू दे, त्याच्या कर्माची फळं भोगितोय. हा, आणि हा नालायक तिला म्हणतो इश्क ही मेरी जिंदगी. अरे पागल आहे का? अरे बाबा सगळा भ्रम आहे. ती माझी प्रेयसी ना माझ्यासाठी काही करेल, ती काहीच करीत नाही, तुझं फक्त एटीएम मोकळं करेल, बाकी काहीच करेल, तुला भिकारीच करणार. पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ गाण टाकलं आणि प्रेयसीला घेऊन येड्या बाबळीत बसलं. बाबळा येडी आणि ही उरफाट. आणि ती शिमडी पोरगी त्याला म्हणायची, तू माझ्या डोळ्यात पाय, तू माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे, तिने बाबळीतच सोडून दिला. का असं का? परत आपल्याला कुणालवर यायचंय, कुणाल पोरा केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. याचं नाव कुणाल आहे हे याचं ठेवलं नाही. आणि आपण भ्रमात आहे महाराज सगळे, तर माझं असं होईल तसं नाही. नाही महाराज, कटेवर हात ठेवणारा जो विश्वाचा बाप आहे त्याच्या मनात आलं तर काही घडेल. त्याच्या मनात आलं पाहिजे फक्त. काही लोक तर देवाला म्हणत्या, काही काही बाया म्हणत्या ना, आता काही नाही, धाकट्याचा पाळणा हल्ला ना मी मोकळी झाली. आणि एकदा माया पोरीला कुत्रं मांजर झालं ना, आता आता कुत्रं मांजर कसं काय भ्रमात आहे माणसं, भ्रमात आहे. एकदा माया डोळ्यात एकच माया पप्प्याला कुत्रं मांजर झालं ना, दोन्ही संगत कशी काय होती? एक एक तर कुत्रं होईल नाही तर मांजर होईल, कुत्रं मांजर दोन्ही संगत कशी काय होईल? काही काही माणसं सहज बोला त्या सहज. काही काही बाया म्हणत्या मी यायच्या अगोदर या घरात काही नव्हतं, काही नव्हतं, अय काही नव्हतं, अय काही नव्हतं. तू ज्याच्या संग आली तो तर होता ना, का तोही तो पिकअप मध्ये घालून आणला तिकडून. काय माणसं सहज बोलते, माणसं सहज आणि सहज माणसं बोलतात. ए हा भ्रम आहे आणि आपण सगळे कशात आहेत? भ्रमात आहे. ह्या पोराचं नाव कुणाला इथे आपण आपल्याला तो सापडायचा आहे, तसं पुढे जायचं नाही. कुणाला याचं ठेवलेलं नाव कुणाला आहे, याचं खरं नाव कुणाला नाही आपल्याला नाही तर मग त्या त्याला काय किंमत आहे? एकाने पाणी आटलं होतं नदीचं, त्याला चार मासे मिळाले, चौघांनी दोघांनी वाटून घेतले मासे. मासे स्त्री येते, स्त्री म्हणजे खेळ नाही. कापड दुकानापुढं प्लॅस्टिकची बाई पाहिली तरी माणसं उभी राहतात.
ते स्टॅच्यू असते ना प्लास्टिकचं, तरी माशाची भाजी प्लास्टिकची आहे काय? महाराज वाक्य निडाय का, विश्वामित्र तपया खानी कुत्रा होऊन हिंडे वनी, ऐसे फुलले थोर थोर तिथे जीव किती पामर. येड्याचं काम नाही ते. त्या बाईने मासे नेले आणि नेमका एकादश होती आजच, आणि त्या बेवड्याला मासे खायचे होते. त्याने सांगितलं मासे शिजून ठेव, मी जोडीदार घेऊन येतो. तिनं आयडिया केली, मासे तर खायचे नाही, मासे एकादशीला मी शिजू शकत नाही. काही काही बावळाट बाया म्हणत्या मी खात नाही, फक्त त्यांना शिजून देते, नाक काढून ठेवते. गेले आणि त्याने मासे शिजवता शिजवता तो जोडीदाराला बोलवायला गेला आणि त्याचा जोडीदार आला, म्हणला पटकन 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 मला थोडी माशाची टेस्ट घ्यायची आहे. ती म्हणली हे बा माझ्या नवऱ्याच्या नादी लागू नका, त्याच्या डोक्यात झालाय फरक. ते गेलंय, आम्हाला भक्तानं सांगितलंय आलेल्या पाहुण्याचे दोन कान कापायचे. आणि ते त्या पती ती नवऱ्याला सुरा लावित होती, सुरा. ती म्हणली त्या बाई येडेवान करू नका, ती सुरा लावितोय. ती सुरा लावितोय म्हणलं, त्यानं पाहिले खरंच सुरा लावितोय. चड्डी धरू धरू पळत सुटलं ते, ते पळत सुटलं, हा सुरा घेऊन उठला. आण मासे. ती म्हणली आणते, पण काही डोकं आहे का नाही, जोडीदार जरा नीट पाळायचे. मी म्हणते शिजे पोत थांबा, शिजे पोत थांबा, ते कच्चेच घेऊन पळत आहे. आता ते पळत होतं कान धरून, हा त्याच्या माग सुरा घेऊन अरे उभा राय उभा राय, तो एक दोन आहे मला एक तरी देऊन जाय, एक तरी देऊन जाय. तो मला मरल पण माग वळायचं नाही, आग लाव माशा. नाही ना, वर्म नाही कळलं काय प्रश्न त्याला, वर्म कळलं पाहिजे मला. बऱ्याच दिवसांनी जावाई आला, जावाई, आणि जावाई म्हणजे सगुण ब्रह्म. ती पोरी सकट आला, ती बायको आई म्हणली का ग त्यांना काय आवडतं ग? ते म्हणले तसं काय नाही, ते काही खात नाही, ते फक्त अजून शेण खात नाही, आणि ते जर तळलं ना तर खाते. हा, मग ती म्हणली आता अक्षय तृतीया झालीच आहे, मग जावयाला जेवायला बोलले तर गावातले शहाणे शहाणे माणसं बोलले, ते गुरुजी, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडीच्या बाया बिया, चांगली पार्टी देऊ म्हणली. तिनं केली बासुंदी, सासून बासुंदी आटवायचं काम चालू जोरात. जावई बसलो होतं असं खिडकीजवळ पेपर वाचित, आणि त्या सासू सरपण होतं थोडं ओललं, दूर झाला मोकार, आणि सासूला झाली ती सर्दी. ती कलता हाणाय गेली का नाकातला माल दम काढीत नसायचा, वासा परत जवळ जवळ यायचा, आणि ती गपक्यात असं करायची, तो माल काय दम काढीन.
आणि ती कलता हाणाय गेली का माल खाली आज, ती तेवढ्या झपाट्यात असं करत नुसतं असं. आणि नेमका गंमत अशी झाली, बासुंदी खाली डागायला लागली आणि नाकातला माल एंट्रीनं बाहेर आला. तिला सुधरानं काही, त्या मालानं आत्महत्या केली बासुंदीत. बासुंदीत आत्महत्या केली आणि जावयानं मामी का पाहिलं. मामी मामीच्या काय लक्षात नाही आलं. मग मामीने लगेच सांगितलं, जावाई बा आता गावातले शहाणे शहाणे माणसं येतील, हातपाय धुवा, जेवायला बसा. तो म्हणला मामी मला जेवायचं नाही. ती म्हणली अप्पा झालं ते झालं, लग्नात काही कमी पडलं, ते आमची परिस्थिती नव्हती. तो म्हणला तसं नाही, मला प्रदोष आहे, आमुष्याच्या दिवशी प्रदोष आहे, मला प्रदोष आहे जेवायला. ती म्हणली मामी जावाई बुवा असं नका करू, अप्पा इज्जतीचा प्रश्न आहे, शहाणे शहाणे माणसं आलेत गावातली. आणि तवर पाहुणे जेवायला बसले, त्यांनी तीन तीन वाट्या आणल्या, त्यांना काय माहिती इकडं काय चाललं. त्यांनी इथवर खवाट भरवली त्यांची, रपा रप आणल्या सहा सहा वाट्या. सासूबाईनं कपाट उघडलं, म्हणली मा जावाई बा हा माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, तुम्हाला कशाला हात लावायचा तो लावा, पण जेवायला बसा. तो म्हणला मामी हात नाही लावायचा, हात लाव हात लावायचा नाही म्हणजे जेवायचंच नाही. मामीने तोंड जोडलं तरी जेवाय जावाय. मग सासरा आला, जावाई बा खालचा मळा तुम्हाला घ्या, तुम्हाला काळ्याची पेटी घ्या, मळा पेटून द्या आणि तिकडे आग लावा आणि तुम्ही शेकत बसा, मला जेवायचं नाही. अहो तुम्ही एवढे निष्ठुर झाले कसे? मायापुरी मागं तर तुम्ही नववी पासून लागेल होते, नववी पासून माई पोर तुम्हाला इंस्टाग्रामला जॉईंट होती. आपले संबंध का आजचे आहे का? तू म्हणला ग्राफच पेटला, इष्टा नाही फिष्टा नाही, मला जेवायचं नाही. आणि म्हणता म्हणता सासू कोपऱ्यात बसली, सासरा बसला. मग लहानी मेवणी आली, ती हुशार होती, नऊ वेळा बारावीला बसली होती ती, नऊ वेळा. सहा पोरांनी आत्महत्या केली तिच्या पायी, पण ती डिरिंग बाजू होती. ती आली आणि म्हणली दाजी जेवा ना.
जेवण पण. तो म्हणला नाही, जेवणारच नाही, प्लीज प्लीज जेवण पण. मग मामीला राग आला, पिसळली मामी. मामी म्हणली जावाई लय झालं, माझ्या पोरीचा अपमान केला, अजून तिच्या पतीच्या प्रियकराने तिच्या बापाला हाणलं तरी मी त्यांचा अपमान सहन केला, तुम्ही माझ्या पोरीचा अपमान केला. तो म्हणला मामी माझी जेवायबद्दल तक्रार नाही, फक्त मला एक सांगा मी काय खाऊ? ती म्हणली काय खाऊ म्हणजे? अहो शहाण्या माणसाने दहा दहा वाट्या बासुंदी खाली आणि तुम्हाला बासुंदी केली आणि तुम्ही म्हणता काय खाऊ? तो म्हणतोय, तो म्हणला मामी खरं सांगा फक्त दोघातच आहे आपल्या, बासुंदी खाऊ का तुमचा शिमूड खाऊ? वर्म कळलं आणि वर्म एकदा कळलं का ते करा महाराज तुमची इच्छा काय, त्याचं नाव कोणाला, इथं इच्छा सापडायची. काय इच्छा आहे तर याच्यामध्ये, या कुणालमध्ये आणि आपल्यामध्ये एक पठ्ठ्या नपुसक आहे. याच्यात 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 ए याच्यात एक पठ्ठ्या नपुसक आहे. त्या नपुसक पठ्ठ्याचं नाव मन आहे, मन. आणि त्या मनाला एक प्रियसी आहे. गडी नपुसक आहे पण त्याला प्रियसी आहे आणि त्याच्या प्रियसीचं नाव आहे इच्छा. मन हा नपुसक आहे आणि त्याच्यात इच्छा प्रियसी आहे आणि त्या प्रियसीला कधीच बाळ होणार नाही. का? तिचा प्रियकर नपुसक आहे आणि नपुसक प्रियकर असल्यामुळं सातव्या अध्यायात एक ओवी तयार झाली, इच्छा एक कुमारी झाली, ते कामात ते तारुण्य आली. तिला काम आहे, तरुणपण आहे, पण काम तृप्ती करणारा नपुसक आहे आणि त्या नपुसकाचं नाव आहे मन.